नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर कालच आपल्याला मौजे मायणी मैदानात आपला बकासूर पलताना दिसला होता खुरसुंडीचा बब्यासोबत. तिथे तिथे सेमीला पराभव झाला, पण काही हरकत नाही, होत असतो. पुढचं मैदान कोणतं हीच खरी चर्चा असते, कारण की जेव्हा मैदान संपतो, मायणीचं मैदान संपल्यानंतर सर्व चाहत्यांचं, बकासूर प्रेमींचा एकच प्रश्न असतो की बकासूर आता कोणत्या मैदानात दिसेल, किती वाट पाहावी लागेल बकासूरला मैदानात पलताना बघण्याची. तर हेच सांगण्यासाठी मी तुम्हाला ही व्हिडिओ बनवतोय. तर भावांनो, तुम्हाला माहितीच आहे, अ, बकासूरचे जे मालक आहेत वैभव सालुन अ, वल- वैभव शेठ सालुंके मामा यांचं आता लग्न आहे. दिनांक सत्तावीस नोव्हेंबरला त्यांचं लग्न आहे. त्यामुळे आपला बकासूर बरेच दिवस आरामावर दिसणार आहे. म्हणजेच काय, आता काल तेवीस तारखेला आपला बकासूर पलताना दिसला होता, म्हणजेच सात दिवसाच्या गॅपनंतर, म्हणजेच आठवड्याच्या गॅपनंतर आपल्याला बकासूर पलताना दिसेल तीस नोव्हेंबरला. तीस नोव्हेंबरला वार रविवार या दिवशी आपल्याला बकासूर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आता सर्वजण बिझी आहेत लग्नाच्या समारंभाच्या कार्यक्रमामध्ये. आता सत्तावीस नोव्हेंबरला लग्न आहे, त्याच्या आधी देखील अ, लग प्रोग्राम असतात, त्यामुळे सर्वजण बिझी असतील, त्यामुळे आपला बकासूर आरामावरच असणार आहे. तीस नोव्हेंबरला वार रविवार या दिवशी आपला बकासूर शंभर टक्के पलताना दिसेल, ही मी मालकांकडून अपडेट घेतलेली आहे. पण मैदान कुठलं आहे ते मला अजूनपर्यंत माहिती नाही. तुम्ही अ, कमेंटद्वारे नक्कीच सांगा, तीस नोव्हेंबरला रविवारी कोणतं मैदान आहे, कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. तीस नोव्हेंबरला तर खात्रीशीर आपला बकासूर पलतोय सात दिवसाच्या गॅपनंतर. धन्यवाद भावांनो.